तुझ्या फायद्याचा एकशे ऐंशी दिवस मला एकशे ऐंशी दिवशी ड्युटी केल्यानंतर गाडी मला होईल का? म्हणजे मी तेवढं आठ दहा दिवसासाठी महिना मी मजा मारेन.
भाऊ, उपोषणबद्दल आपलं आजचं काय मत आहे? कारण की संख्या दिवसेंदिवस कमी होत चालली आहे, तर तुमचं होमगार्डला काय सांगणं आहे?
साहेब, होमगार्डला फक्त एकच सांगणं आहे माझं की ज्यांच्यासाठी मी लढतो आहे, ज्यांच्यासाठी मी माझा परिवार सोडून जीवाचा त्याग करतो आहे, रक्ताचं पाणी करतो आहे, मी माझा जीव देऊ शकतो हो, पण या निर्दयी बाकीच्या होमगार्डसाठी मी माझ्या बाकीच्या होमगार्डचा जीव नाही जाऊ देऊ शकत. आज या भोसले मॅडमांना काल तीन सलाईनी लागल्या, त्या माझ्या संदीप भाऊला माझ्या चार ते पाच सलाईनी लागल्या, त्या वाघ भाऊला दोन तीन सलाईनी लागल्या. तो भूषण पाटील साहेब मरणाच्या स्थितीमध्ये आहे, इतका खोकला आणि इतकी छाती दुखते. मी या निर्दयी बाकीच्या पंचेचाळीस हजार होमगार्डसाठी या पाच निर्दयी लोकांचा जीव जाऊ शकत नाही. मी माझा जीव जाऊ देऊ शकतो, पण आज यानंतर होमगार्डसाठी कोणीच उभा राहणार नाही साहेब. कारण यांची जी वृत्ती आहे, यांच्यामध्ये गटबाजी आहे, हा याचा माणूस, हा त्याचा माणूस, यांना फुकटचा नेता चालत नाही. यांना पैसे गोळा करून जो काम करतो तो नेता चालतो. जे निर्दे म्हणजे जे होमगार्ड यांच्यासाठी रक्ताचं पाणी करून इथं जीव धोक्यात टाकून मलेरिया टायफॉईड होतो तिथपर्यंत उपोष उपोषण करतात ते लोक त्यांना चालत नाही साहेब. जे गोड बोलून यांची मारतात ते लोक यांना चालतात. म्हणून माझा शेवटचा निर्णय आहे की मी माझ्या या जे माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून उभे होते त्या होमगार्डसाठी मी आज उपोषण त्यागतोय. पण साहेब, आजच्या नंतर या होमगार्डसाठी कोणताच पुढारीनं कोणताच नेता उभा राहणार नाही. एम एस एफ पूर्ण राज्य करेल आणि एम एस एफ जेव्हा यांच्या छातीवर बसून तीनशे पासष्ट दिवस काम घेईल तेव्हा यांना याची जाग येईल. पण त्या दिवशी साहेब यांच्यासाठी कोण उभा राहणार नाही. कारण लहानपणी तुम्ही एक लांडग्याची गोष्ट ऐकली होती, तशी या होमगार्डची व्यथा आहे साहेब. जळगावच्या लोकांनी बंदोबस्त घेतला हो, हे लोक जीव धोक्यात टाकून उपोषण करताय. आम्ही जीव मी माझा परिवार सोडून जीव धोक्यात टाकून उपोषण करतो आणि या लोकांना लाजणी वाटली, यांनी उपोषण यांनी बंदोबस्त घेतला. साहेब, काही चांगले होमगार्ड की त्यांनी बंदोबस्त घेतला नाही, पण काही जे होमगार्ड आहे त्यांनी जनाची नाही पण मनाची ठेवायची होती की जे आपल्यासाठी लढताय, जे आपल्यासाठी जीव धोक्यात टाकताय, कमीत कमी त्यांच्या परिवाराची तरी काळजी घेऊन यांनी बंदोबस्त नाकारायला पाहिजे होता. कारण आता नाही तर कधी नाही. कारण या निवडणुका झाल्यानंतर यांच्याकडे कोणी लक्ष देणार नाही साहेब. या पाच निवडणुका झाल्यानंतर यांच्याकडे कोणीच लक्ष देणार नाही. दिवस आणि दिवस पहिले दोनशे, नंतर तीनशे, नंतर चारशे, नंतर पाचशे, नंतर सातशे संख्या झाली. आणि जसे जसे दिवस गेले तसे तसे सातशेहून पाचशे, पाचशेहून चारशे, चारशेहून तीनशे, दोनशे आणि आज पंधरा ते वीस संख्या. म्हणून मला दुसरं काहीच सांगणं नाही या होमगार्डला. शेवटची होती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, महेंद्र भाऊ, अ, उपोषणाबद्दल आजचं काय मत आहे तुमचं? आजपासून तुम्ही उपोषण म्हणजे बंद करत आहात की पुढे कंटिन्यू सुरू ठेवणार आहेत?
नाही, यानंतर आम्ही आमचा लढाई स्टॉप करतोय साहेब. यानंतर पुढचा निर्णय आम्ही घेऊ. सर्वांची प्रकृती चांगली झाली.
हो जरा.
अ, मॅडम, उपोषणाबद्दल आपलं काय मत आहे? आजचा नववा दिवस येऊन गेला आहे.
उपोषणाचं असं आहे, आता नऊ दिवस झाले आम्ही इथं बसलो आहेत. दहा दिवसाची बोली केली होती, पण आता काही वाटत नाही. आज होमगार्ड लोक कोणीच आलेले नाही आहेत आणि बरेच लोक बंदोबस्तला गेले आहेत, त्यामुळं उपोषण संपवावं असा आज आम्ही निर्णय घेतो आहोत. कारण किती दिवस उपोषण राहणार ह्या होमगार्डसाठी आम्ही? पाणी नाही, जेवण नाही, इथं मच्छर चावत आहेत, मलेरिया होतो आहे आम्हाला, टायफॉईड होतो आहे आम्हाला, रक्तामध्ये आमचे प्रमाण आम्हाला समज सांगता येते की तुमचा प्रॉब्लेम असा आहे, तसा प्रॉब्लेम आहे. मग आम्ही काय करावं? आता कालपासून इथं होमगार्ड कोणीच आलेले नाही आहेत, स्थायिक पण नाही आणि बाहेरगावचे पण नाही आहेत. मग कालच आम्हाला सोडायचा विचार होता, पण आम्ही परत म्हटलं आजच्या दिवस परत वाट बघू, नववा दिवस आहे तर. म्हणून आज आम्ही बऱ्याच लोकांना फोन केले, सगळे लोक बंदोबस्तावर, कोणी कुठं कोणी, आणि घरी असूनही लोक येत नाही आहेत. मग यांच्यासाठी आम्ही आमचा जीव का जाळायचा? रात्रीचा दिवस दिवसाची रात्र करून आम्ही इथं नऊ दिवसापासून बसलो आहे. कशासाठी बसलो आहे आम्ही? सगळ्या महाराष्ट्राला न्याय मिळावा म्हणून बसलो आहे. पण आमचा मला असं वाटत नाही लोक जर येत नाही तर न्याय मिळेल की नाही. पण आता आम्ही आता आज विचार केला आहे सर्वांनी की आज उपोषण सोडायचा. बघा, महेंद्र पाटील साहेबांनी भरपूर खर्च केला, आतापर्यंत एक लाखाचा आकडा आला त्यांचा खर्चाचा. मंडपचा खर्च पाचशे पाच हजार रुपये रोज चालू आहे. बिसलरी बाटल्या पाणी लोकांना येणाऱ्या जाणाऱ्या बाहेरच्या लोकांसाठी आहे, चहा पाण्याचा बाहेरच्या लोकांसाठी ते कार्यक्रम करतात. वीस हजार रुपये बाहेरगावी आम्ही प्रत्येक तालुक्यात प्रत्येक जिल्ह्याला जाऊन फिरून आलो, तिथं कार्यक्रम करून आले, मिटिंगा करून आलो, तरी लोक जागे झालेले नाहीत. आपले होमगार्ड मतलबीत, आपले होमगार्ड मतलबी घराच्या बाहेर निघायला नाही म्हणतायत. फक्त त्यांना तीनशे पासष्ट दिवसाची लालच लागली का कोणीतरी येईल आणि करल, आपल्याला आयतं ताट मिळतंय, जेवायला मिळेल, हे हिशोबाने करतायत. पण ते शक्य नाही आहे. जोपर्यंत आपला होमगार्ड एकत्र येत नाही तोपर्यंत हे काही होणार नाही. आणि माझी आता शेवटची विनंती आहे की आता इथून पुढे किंवा याच्या अगोदर ज्या लोकांनी का नेत्यांनी कामं केलेत, चार पाच नेते येऊन गेले, त्या लोकांनी त्यांच्या परीने त्यांनी केले, पण आपल्याला एकमेव नेता असा मिळाला तर हा का आपल्या खिशातून एक रुपया न खर्च करता या माणसाने आपल्यासाठी हा दहा दिवसाचं नियोजन केलं होतं. पण या नियोजनात फुकटच्या नियोजनात सुद्धा लोक आले नाही. जे लोक इकडच्या करतात तिथं जातात, तिथं पैसे भरतात आणि ते लोक पैशाचा वापर कुठे करतात, कसा करतात, काय करतात हे कोणालाही माहीत नाही आहे. पण ज्या माणसाने आपल्यासाठी एक लाख रुपयाचा खर्च आत्तापर्यंत केलेला आहे त्या माणसाला तुम्ही धावून आले नाही किंवा त्याचं तुम्ही इथं येऊन काही केलं नाही. पण जे लोक इथं आलेत त्या लोकांना दिसलंय सगळं की इथं काय केलं आणि काय नाही. त्यासाठी आता आता संपला आता हा विषय, होमगार्डचा विषय संपला. कारण लवकरच आता आचारसंहिता लागते, पाच निवडणुका लागत आहेत. पाच निवडणुका लागल्यानंतर आपलं कोणीच काही करणार नाही आणि कोणता मायका लाल कोणताच नेता आता आपल्यासाठी उभा राहणार नाही. म्हणून जे काय आहे त्या त्या नऊ दिवसात जे झाले आमच्याकडून काय करता आलं आम्ही केलं आहे, पण आता कोणी करणार नाही. पण तुम्हाला एक विनंती होती की तुम्ही आज यायला पाहिजे होतं. आम्ही व्हॉट्सअपवर टाकलं, फेसबुकवर टाकलं आहे, टेलिग्रामवर माहिती दिली, पूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्रात आम्ही कळवलं आहे. पण ज्या लोकांना होमगार्डचं काहीतरी अस्तित्व आहे, माहिती आहे, ते लोक इथपर्यंत आलेत. ज्या लोकांना होमगार्डची किंमत नाही, फक्त ड्रेस घालायचा, गावात फिरायचं, मोठे की दाखवायची खाकी माझ्या अंगात आणि मी काहीतरी एक मोठा माणूस आहे असं दाखवायची, ही आपल्या होमगार्डच्या अंगात कला आहे. पण ती कला काहीच कामाची नाही. जी कला असते ना त्यांनी इथं ग्राउंडमधून येऊन दाखवायला पाहिजे. ती चार लोकांदेखत तुम्ही इथं येऊन जर दाखवलं असतं तोपर्यंत आपल्या इथं कोणीतरी आलं असतं. पण आपल्या इथं कोणी एकी नसल्यामुळे लोक आले नाही, त्यामुळं आपलं आता इथून पुढं काहीच होणार नाही. तर माझी एक विनंती होती सर्वांना, जर आता हे नऊ दिवसाचं उपोषण आम्ही आता आज विचार करतोय की संपवायचं म्हणून, कारण उद्या इथं जे काही येत आहेत मंत्री संत्री त्यांनाही आपल्याला भेट मिळणार नाही, कारण भरपूर गर्दी राहील. पण आज जर आले असते तर आपण पुढचा निर्णय घेतला असता, पण आता ते पण शक्य नाही, कारण सकाळपासून फोन लावून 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 वैतागलोय. आमची बी तब्येत आता बिघडली. हे पहा सलाईन लावलेलं आहे समोर सलाईन, हे पहा सलाईन चालू आहे, सलाईन लावले, तिकडं सलाईन आहे, तिकडं सलाईन आहे, सगळ्या पाचही लोकांना सलाईन लावलेलं आहे. आम्ही मरायचं का जगायचं होमगार्डसाठी? आमच्या घरचे लोक आम्हाला बोलतायत, त्या पाच होमगार्ड तुम्ही बाकीच्या होमगार्डसाठी का मरतायत? तर तुम्ही तसं काही करू नका, त्यांना गरज नाही आहे. तुम्ही आंदोलनांवर पाणी सोडा आणि तुम्ही निघून या आपापल्या घरी, अशी लोकांना विनंती केली. आणि माझा बी आता सर्व सगळ्यांना रामराम आहे होमगार्ड लोकांना, कारण होमगार्ड लोक काही आपल्यासाठी कोणी साथ देत नाही. त्यांच्यासाठी आम्ही इतका दिवस विचार करत होतो की मरायचं, काहीतरी करायचं, पण आम्ही नऊ दिवस यांची गंमत पाहिली. यांच्यासाठी मरून काही उपयोग नाही आहे. आम्ही आमचं आंदोलन माघारी घेत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ललित दादा, उपोषणाबद्दल आपलं काय मत आहे? आज अ, महेंद्र पाटील भाऊ हे उपोषण सोडायचं म्हणत आहे, याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
इथं होमगार्ड जागृत नाहीत आणि जागृत होणारही नाही माझ्या मते, कारण त्यांना त्यांचं स्वार्थ फक्त पा चाल चालतं आणि स्वार्थापोटीच ते ड्युट्याही करताय. दुसरं म्हणायचं झालं तर इथं सव्वीस तारखेपासून जे उपोषणाला बसलेले महेंद्र भाऊ पाटील हे जीवाचं रान करून संग आणि ज्या स्वतःचं जीवा जीवा क जीवा जीवालाही बघत नाही, तरी त्यांनी फार मोठं सहकार्याचं भावना आणि त्यांचे त्यांना जे सहकार्य होमगार्डकडनं भेटायला पाहिजे ते सहकार्य मिळत नाही आहे आणि ते मिळा मिळालं नाही त्या त्या कारणानं ते आता उद्या ते आजच ते उपोषण सोडत आहेत. तरी याच्या पुढे हे उप उपोषण कधी होणार नाही असं मला वाटते. आणि उपोषण आंदोलन हे होणार नाही असं मला वाटतंय. आणि काही लोकांनी तेहतीस वर्ष पस्तीस वर्ष
हे बा, परत कलेक्टरचा मिस कॉल आला. हे बा,
तेहतीस वर्ष पस्तीस वर्ष एवढी सेवा दिल्यानंतरही त्यांच्याकडे बघितलं जात नाही आहे. त्यांना पेन्शन वगैरे काही दिली जाणार नाही जात नाही आहे. त्यां त्या त्यांच्याबद्दलही ते त्यांच्याबद्दलही त्यांनी सहानुभूती दाखवावी व त्यांना हे करावं, काहीतरी मानधन द्यावे. ब स श्रावण बाळ योजना वगैरे अशा राबवत असतात.
हा सर बोले
संजय गांधी निराधार राबवतात, ते एवढ्या योजना राब राबवतात, पण निष्काम सेवा हे ब्रीद वाक्यामुळे होमगा होमगार्ड होमगार्ड सदस्यांना काही फुल नाही, फुलाची पाकळीही देत नाही आहे.
प्रेस करा. नहीं सर, दिया नहीं कुछ ऐसा. फोन घेत नाही मी त्यांचा.
तरी त्यांनी यापुढे कमीत कमी फुल नाही तर फुलाची पाकळी द्यावी व त्यांना कमीत कमी तीन ते पाच हजारापर्यंत पेन्शन लागू करावी रिट सेवानिवृत्त झालेल्या होमगार्ड्सना
पाठवतो मी, लगेच पाठवतो, एका मिनिटात पाठवतो तुम्हाला. ओके ठीक आहे सर, ओके, लगेच पाठवतो.
व त्यांचा त्यांच्या कुटुंबियांचा बी थोडा विचार करून संगत हे करायचं करायला पाहिजे.
काय चाललं काय समजत नाही यार मला.
आज हे सहकार्य इथं सहकारी इथं बसलेले बसले पण यांच्या यांना आजपर्यंत आपली संख्या जमल्या नसल्या कारणानं त्यांना अपयश आल्यासारखं मला वाटतंय. तरी याच्या पुढे जर काही अशा दु घटना किंवा उपोषण वगैरे काही झालं तर सर्व मिळून यांनी सहकार्य करावं व त्यांना मदत करावी आणि त्यां आपल्या ते आपल्यासाठीच लढले तर त्यांच्या पाठीमागे आपण गं खंबीरपणे उभं राहायला पाहिजे होते. पण तशी भावना माझ मा मला आजपर्यंत कधी दिसली नाही व ते एकटेच आणि इनमिन पाच लोक इथं आपल्या ज आपल्या होमगार्डसाठी र लढत होते, तरी ते कोणाच्याही इतर होमगार्डच्या लक्षात आलेले आणि आलेले नाही व ते नेहमी लढतील असं मला वाट वाटते.
महाराष्ट्रातील झोपलेल्या होमगार्डला तुम्ही काय सांगू इच्छिता?
महाराष्ट्रातील झोपलेल्या विद्या होमगार्डला मी हे सांगू इच्छितो की आता तरी जागा हो. फक्त नवीन नवीन होमगार्ड सदस्यांना हे सांगू इच्छितो की तुम आता भविष्यात तरी तुमच्यासाठी हे लढत आहे आणि तुम्ही फक्त आरक्षणसाठीच नका, पाच टक्के आरक्षणासाठीच भरती होऊन संग निष्काम हे या हे कामं कर्तव्य क बजावू नका, तर तुम्ही हे तुम्हाला होमगार्ड सदस्य काय असतं याची जाणीव करून घ्या. त्याबद्दल मी सर्व हो महाराष्ट्र होमगार्डना सांगतो की तुम्ही लवकरात लवकर जागृत व्हा आणि याच्या पुढे होणाऱ्या अधिवेशन किंवा उपोषण आंदोलनाला सहभागी व्हा. आपल्या विरुद्ध वाक्य सोडून द्या आणि आपण आपल्या स्वतःसाठी आपल्या कुटुंबासाठी लढत राहा. हेच माझं नवीन आणि जुन्या होमगार्डसाठी निवे विनंती आहे.
फोन आला मग कलेक्टर साहेबाचं.
जय हिंद मित्रांनो. आजी माजी पोलीस अधिकारी कर्मचारी होमगार्ड सैनिक यांच्या प्रमुख मुख्य संविधानिक मागण्या मागण्यांसाठी महेंद्रभाऊ पाटील यांनी अ, आंदोलन सुरू केलं होतं. जळगाव जिल्ह्यात अ, जयेश ग्राउंड येथे आंदोलन सुरू करण्यात आलं होतं. आज आंदोलनाचा नववा दिवस येऊन गेला, पण तरीसुद्धा काहीच पूर्तता महेंद्रभाऊ पाटील यांना दिसत नाही. आणि महेंद्रभाऊ पाटील यांचं एक म्हणणं आहे की ज्या होमगार्डसाठी मी लढतोय, ज्या होमगार्डसाठी मी शासनाशी भांडतोय, पण त्या होमगार्डला जाग येत नाही आहे. महेंद्र भाऊला पडलेला खूप मोठा प्रश्न, ज्या लोकांच्या मागण्यांसाठी होमगार्डला कायमस्वरूपी कर्तव्य ब भेटण्यासाठी मी जे आंदोलन राबवत आहे त्या आंदोलनासाठी होमगार्डचा पाठिंबा माझ्या पाठीमागे नाही आहे. मी कितीतरी मॅसेज केले, व्हिडिओ पाठवले, पण महाराष्ट्रातून होमगार्ड यायला तयार नाही. जर का होमगार्डच होमगार्डलाच होमगार्डचं काही पडलेलं नाही आहे तर मी काय करणार? त्यामुळे आंदोलनची आज समाप्ती होणार अशी शक्यता दिसून येत आहे. पुढील व्हिडिओसाठी आमच्याशी जोडून राहा. जय हिंद.